अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाटा खर्डी गणेश शिवारात शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटावेटर चालवत असताना त्यात पडून एका शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत बाळनाथ उर्फ साहेबराव पुंजाबा रोहम, वय अंदाजे 60 वर्ष असे मृत झालेल्या शेतकऱ्याचे नाव असून ते कोपरगाव तालुक्यातील खर्डी गणेश शिवारा येथील रहिवासी आहे. रोहम हे आपल्या शेतात ट्रॅक्टरद्वारे रोटावेटर मारत असताना त्यामध्ये काही कचरा अडकला. तो कचरा काढण्यासाठी ते रोटावेटरजवळ गेले असता कचरा काढत असताना अचानक त्यांचा हात यंत्रात अडकला आणि ते रोटावेटरमध्ये सापडल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून तालुक्यात शोककळा पसरली आहे. दरम्यान सदर मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.